Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजची जी माहिती असणार आहे ती अतिशय साधी सोपी असली तरीही तितकीच ती महत्त्वाची असणार आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकता येण्यासाठी विविध प्रकारचे उपाय करत असतो, सेवा करत असतो, घरातलं वातावरण मंगलमय राहण्यासाठी, प्रगती होण्यासाठी वास्तू टिप्स देखील फॉलो करत असतो. पण तरीही कधी कधी आपल्याला एक प्रकारची नकारात्मकता जाणवते. आपल्या घरात कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरून वादविवाद होत असतात आणि मग आपल्याला असं वाटतं की आपण ज्या वास्तू टिप्स फॉलो करतो त्या कुठेतरी कमी पडताय किंवा त्याप्रती आपण अविश्वास दाखवतो किंवा मग कधीतरी तर आपण देवाला देखील दोष देतो. पण ह्या गोष्टी करण्यापेक्षा आपल्या घरामध्ये नकारात्मकता येण्याची नेमकं कारणं काय आहे हे जर आपण शोधून बघितलं तर निश्चितच आपल्याला एक प्रकारचा मार्ग सापडतो आणि त्यातून आपण बाहेरही पडतो. तर अशाच काही गोष्टींचा समावेश आजच्या ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे काय, तर 4 तारखेला आहे दिप अमावस्या. आता ही अमावस्या शनिवारी म्हणजेच 3 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजून 51 मिनिटांनी सुरू होत आहे. तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी दुपारी 4 वाजून 43 मिनिटांपर्यंत असणार आहे. तरीही आपण रविवारचाच म्हणजे 4 ऑगस्ट 2024चाच दिवस अमावस्या म्हणून पकडणार आहे. तर ह्या दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे. आता त्यासंबंधीचा व्हिडिओ आपण नक्कीच लवकरात लवकर घेऊन येणार आहोत. पण ती अमावस्या येण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरातील काही गोष्टी बाहेर काढायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करेल. बघा, अमावस्या ही तिथी वाईट नाही. बऱ्याच जणांना वाटतं अमावस्या म्हटलं तर अशुभ तिथी, पण बघा काही गोष्टी सोडल्या तर अमावस्या तिथी म्हटलं तर आपल्याला काही शुभ असे परिणाम देखील देत असते. ह्या दिवशी जर आपण लक्ष्मी मातेची सेवा केली, आराधना केली तर निश्चितपणे आपली आर्थिक अडचण सुटण्यासाठी मदत होत असते. फक्त आपल्याला एक काम करायचं आहे की अमावस्येला जर आपल्या घरी लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं असं वाटत असेल, पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा असं वाटत असेल तर त्यापूर्वी आपल्याला आपल्या घरातील काही गोष्टी काढून टाकायच्या आहे. त्या गोष्टी कुठल्या आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुने कपडे. आता आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे असे कपडे पडलेले असतात जे आपण वर्षानुवर्षे वापरत नाही, परंतु ते फाटलेले नाही, वापरू कधीतरी असं म्हणून आपण ते कपाटामध्ये तसेच साचून ठेवतो. पण अशा प्रकारे जर आपण ते कपडे न वापरता असेच वर्षानुवर्षे साचून देत असू तर नक्कीच आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते. बघा, ते कपडे जर चांगल्या परिस्थितीत असतील तर ते स्वच्छ धुवून त्याला इस्त्री करून तुम्ही कोणत्या तरी एखाद्या अशा व्यक्तीला देऊ शकता ज्याला त्या कपड्यांची गरज आहे, ती व्यक्ती ते कपडे वापरू शकते. अशा पद्धतीने जर तुम्ही त्या कपड्यांचा वापर केला तर निश्चितपणे तुमच्या घरातील नकारात्मकता तर बाहेर जाईलच, परंतु तुम्हाला दान केल्याचं पुण्य देखील मिळणार आहे. फक्त कपडे दान करताना किंवा देताना ते फाटलेले नसावे ही विशेष काळजी घ्यायची आहे. या व्यतिरिक्त कपड्यांच्या बाबतीत सांगायची दुसरी गोष्ट अशी की आपल्या घरामध्ये थोडेसे जुने कपडे झाले की ते आपण पाय पुसण्यासाठी करतो किंवा फरशी पुसण्यासाठी करतो किंवा काहीही म्हणजे हात पुसण्यासाठी वगैरे आपण त्या कपड्यांचा वापर करतो आणि मग टाकून देतो. पण चुकूनही हे करायचं नाही. आपण वापरलेले कपडे कधीही पुसण्यासाठी वापरायचे नाही. हे कपडे तुम्ही सरळ कचऱ्यामध्ये टाकून देऊ शकता, घंटागाडीमध्ये टाकून देऊ शकतात, परंतु अशा प्रकारे आपल्या कपड्यांचा वापर आपण म्हणजे आतापर्यंत जे कपडे आपण घालण्यासाठी वापरले तेच कपडे पुसण्यासाठी वापरायचे नाही. त्याने देखील घरामध्ये नकारात्मकता येते आणि ज्या व्यक्तीचे ते कपडे असतात त्या व्यक्तीवर देखील अशा पद्धतीने नकारात्मक परिणाम होत असतो. म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये लहान मुलं जर असतील तर त्यांची विविध प्रकारची खेळणी घरामध्ये असते. आता लहान मूल म्हटलं तर घरामध्ये खेळणीही असणारच, परंतु जर ती खेळणी तुटलेली असेल तर ती खेळणी देखील आपल्या घरामध्ये ठेवणं नकारात्मकतेला आमंत्रण देण्यासारखंच काम करत असते. म्हणून अशी तुटलेली खेळणी असेल, फुटलेली काही खेळणी असेल तर ती तुम्हाला ताबडतोब टाकून द्यायची आहे. ही विशेष काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. या व्यतिरिक्त फुटलेले शोपीस बघा, आपल्या घरामध्ये विविध प्रकारचे फ्लॉवर पॉट वगैरे असतात, पण थोडंसं त्याचं नुकसान झालेलं असतं, पण आपल्याला वाटतं अरे आपण नीट करू किंवा मग दिसतंय व्यवस्थित तर राहू देऊ, पण अशा तुटलेल्या वस्तू आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवायच्या नाही. तुटलेले कप असो, तुटलेल्या काचेच्या वस्तू असो, बऱ्याचदा कपाच्या बाबतीत देखील असं होतं, कपाची दांडी जाते पण मग त्या कपाचा काहीतरी वापर होतोय ना, मग आपण ते तसंच ठेवतो, पण ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. अशा पद्धतीच्या वस्तू तुम्ही कधीही घरामध्ये साचून ठेवू नका. त्यानंतर बघा, 10 वर्षापूर्वीचे रेकॉर्ड किंवा वही खाते. आता आपल्या घरामध्ये अशा काही वह्या असतात किंवा त्यामध्ये आपण आपला हिशोब लिहून ठेवलेला असतो. आता जे गरजेचं असतं ना ते आपल्याला ठेवायचंच आहे, अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवायचं आहे. पण बऱ्याचदा काय होतं, वर्षानुवर्षे काही वह्या अशा पडलेल्या असतात, त्यामध्ये आपला अगदी जुना हिशोब लिहिलेला असतो, पण त्या वह्या मात्र देखील आपण अगदी जपून ठेवतो, पण त्याचा आपल्याला कधीही भविष्यात उपयोग होणार नसतो. आणि जर असं उपयोगात न येणाऱ्या जर वह्या तुम्ही साचून ठेवत असाल तर आपल्या कपाटातही अडचण होते, घरातही अडगळ निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये आपोआप वास्तुदोष निर्माण होत असतो. म्हणून एकदा व्यवस्थित कागदपत्र डोळ्याखालून घालायची आहे. महत्त्वाचे असतील तर आवर्जून तुम्ही ठेवा, सुरक्षित ठेवा, पण त्याचा तुम्हाला ठाऊक आहे काहीच उपयोग नाही तर नक्की ते तुम्ही रद्दीमध्ये टाकून द्यायचं आहे. घरामध्ये नकारात्मकता अशा पद्धतीने येऊ देऊ नका. त्यानंतर बघा, जुनी ग्रीटिंग कार्ड व लग्नपत्रिका. आता ग्रीटिंग कार्ड म्हटलं तर आपण आठवण म्हणून ठेवत असतो, पण तरीही खूप जुने झालेले आहेत. आणि मग लग्नपत्रिका बघा, आपल्या आता तर लग्नपत्रिकांची थोडीशी आता तर लग्नपत्रिका ह्या व्हॉट्सअपवर पाठवल्या जातात, पण तरीही बऱ्याच ठिकाणी पत्रिका अगदी वर्षानुवर्षाच्या ज्या लग्नपत्रिका असतात त्या घरामध्ये साचवलेल्या असतात. का तर त्यावर गणपती आहे म्हणून आपण तशा ठेवतो, फेकणं आपल्याला योग्य वाटत नाही. या सगळ्या गोष्टी बरोबर असल्या तरीही आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने लग्नपत्रिका साचून ठेवणं कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून तुम्ही ते पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावू शकतात, परंतु अशा पद्धतीने घरामध्ये तुम्ही लग्नपत्रिका, ग्रीटिंग कार्ड फार काळ साचून देऊ नका. त्यानंतर वापरात नसलेले इलेक्ट्रॉनिक साहित्य, बघा इस्त्री असते किंवा मग दुसऱ्या अशा काही वस्तू असतात ज्या कधीच रिपेअर होणार नाही, आपल्याला ठाऊक आहे, तरीही आपण पुन्हा एकदा रिपेअर करून बघू, झालं तर ठीक आहे असं म्हणून वर्षानुवर्षे अशा पद्धतीच्या वस्तू आपण घरामध्ये साचून ठेवतो. इस्त्री असू द्या, मिक्सर असू द्या, ह्या गोष्टी जर रिपेअर होणार असतील तर नक्कीच त्या लवकरात लवकर रिपेअर करून घ्या. पण त्या दुरुस्त होणारच नसतील तर मग तुम्ही त्या सरळ टाकून द्या, त्याने देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते. त्यानंतर तुटलेलं फर्निचर देखील जर नीट होत असेल तर तुम्ही नक्कीच ते नीट करून घ्या. किंवा मग तुमच्याकडे नवीन फर्निचर बनवलं परंतु जुनं टाकण्याची तुमची इच्छा होत नाही, तुमच्या त्या फर्निचरसोबत अनेक आठवणी असतात म्हणून तुम्ही ते तसंच साचून ठेवत असाल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून अशा पद्धतीच्या गोष्टी एखादी गरजू व्यक्ती आहे तिला तुम्ही देऊ शकतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या घरामध्ये साचून ठेवत असाल तर त्याचा निगेटिव्ह परिणाम 100% तुमच्या घरावर होणारच आहे. त्यानंतर जुनी पादत्राणे, जुने ब्लँकेट अशा पद्धतीच्या वस्तू ज्या तुम्ही वापरात आणत नाही त्या वस्तू टाकून दिलेल्या कधीही तुमच्या हिताचंच ठरणार आहे. त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे. बऱ्याचदा आपल्याकडे चपलांच्या 4-4 जोड असतात, परंतु काही कारणास्तव आपण एखादा जोड अगदीच वापरतच नाही किंवा आपल्याला तो थोडासा टाईट होतो म्हणून आपण तो वापरत नाही, पण तरीही आपल्या शू रॅकमध्ये मात्र तो अगदी छान सजवून ठेवतो. पण हे देखील अतिशय चुकीचं आहे. अगदी व्यवस्थित असेल तर कुणाला तरी देऊन टाका, नसेल ती इच्छा तुमची देण्याची तर तुम्ही ते कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्या, पण घरामध्ये असं साचवून ठेवू नका. त्यानंतर बंद पडलेली घड्याळे, जुनं कॅलेंडर अशा पद्धतीचे बंद पडलेली जर घड्याळ आपण घरामध्ये ठेवली तर नक्कीच आपली वाईट वेळ लवकरच येते. त्यामुळे अशा पद्धतीचे बंद पडलेले घड्याळ घरामध्ये साचून ठेवू नका, मग ते हातातलं असू द्या किंवा भिंतीवरचं असू द्या. एकतर आपल्या घरामध्ये जेवढे घड्याळ असतात ते चालूच असायला हवे, बंद पडलेले असतील तर तुम्ही ते रिपेअर करून घ्या, व्यवस्थित चालू करा, मग वापरात आणा. पण जर ते चालूच होणार नसतील तर मग सरळ तुम्ही ते टाकून द्या. अशा पद्धतीने ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त कॅलेंडरच्या बाबतीत आपण मागेही जाणून घेतलेलं आहे. आता बघा 2024 आलंय, ऑगस्ट महिना आला तरीही काहींच्या घरामध्ये 2023चं कॅलेंडर आपल्याला किचनमध्ये सापडणार का, तर तो कागद आपल्याला उपयोगात येतो. महिलांच्या बाबतीत ह्या गोष्टी बऱ्याचदा घडतात, पण प्रत्येक ठिकाणी असा विचार करून चालत नाही. ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये नकारात्मकता घेऊन येतात अशा गोष्टी आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवू नका. तुमच्या घरामध्ये जर जुनी कॅलेंडर असतील तर ती आत्ताची आता टाकून द्या. त्यावर जर देवदेवतांचे फोटो असतील तर तुम्ही ते कट करून तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. बाकीचं जे कागद आहे ते तुम्ही कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकून दिलं तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला ही काळजी घ्यायचीच आहे. तर बघा अमावस्येचा दिवस असा असतो, त्या दिवशी आपण स्वच्छता करत असतो. दर महिन्याच्या अमावस्येला शनिवारी आपण स्वच्छता करत असतो. पण ही जी दिप अमावस्या असते त्या दीप अमावस्येला आपल्या घरातील आपण सगळे दिवे स्वच्छ करतो, घासून पुसून ठेवतो आणि मग ते प्रज्वलित करतो. का तर आपल्या घरामध्ये एक प्रकारचं आनंदमय वातावरण तयार व्हावं, सगळं काही प्रकाशमय व्हावं असा जर आपला उद्देश असतो आणि फक्त जर आपण दिवे लावून आपल्या घरामध्ये जर ही अडगळ तशीच साचून ठेवत असू तर आपल्याला त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून अमावस्येच्या अगोदर आपल्या घरातील ही अडगळ बाहेर काढायची आहे, घर अगदी स्वच्छ करायचं आहे आणि मग आपल्याला आपल्या दिव्यांची पूजा करायची आहे, घर प्रकाशमय करायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या, लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या संबंधी जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.